आपण पाहत आहात Satyadarshan News.
शिंदे यांच्यासारख्या नेत्याचा पराभवाचा वचपा काढण्यासाठी पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी कामाला लागावे. पुणे येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेसचा आढावा बैठक संपन्न. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नवनियुक्त प्रभारी रमेश चेन्निथलाजी यांच्या प्रमुख उपस्थितीत व प्रांताध्यक्ष नाना पटोले यांच्या अध्यक्षतेखाली तसेच सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, विजय वडेट्टीवार, प्रदेश कार्याध्यक्षा प्रणिती शिंदे, आमदार विश्वजित कदम, अरविंद शिंदे, मोहन जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीत पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालय येथे सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची महत्त्वाची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी विविध विषयावर चर्चा करण्यात आली. यावेळी शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी सोलापूर शहर काँग्रेसचा संघटनाविषयी अहवाल सादर केला. यावेळी मार्गदर्शन करताना प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले की, सुशीलकुमार शिंदे यांच्यासारख्या देशभरात नाव असणाऱ्या मोठ्या नेत्याचा पराभवाचा वचपा काढण्यासाठी आगामी लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी कामाला लागावे. यावेळी माननीय सुशीलकुमार शिंदे मार्गदर्शन करताना म्हणाले की, या बैठकीस माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, प्रदेश सरचिटणीस विश्वनाथ चाकोते, माजी अध्यक्ष बाळासाहेब शेळके, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश असापुरे, शहर कार्याध्यक्ष संजय हेमगड्डी, विनोद भोसले, दत्तू बंदपट्टे, अनुराधा काटकर, प्रमिला तुपलवंडे, नरसिंग आसादे, तिरुपती परकीपंडला, भीमाशंकर टेकाळे, सुशील बंदपट्टे, भारत जाधव, मयूर करात, वक्ता सेल अध्यक्ष नागनाथ कदम, नागेश मॅकल, संजय गायकवाड, युवराज जाधव, श्रीधर काटकर, पृथ्वीराज नरोटे, शरद गुमटे, शोभा बोबे, शिल्पा चांदणे, मुमताज मदर शेख, लता सोनकांबले, कालिदास काळपगार, वासंती बसमे यांच्यासह शहर व जिल्ह्यातील इतर पदाधिकारी उपस्थित होते.
पण आज जवळजवळ 10 वर्षामध्ये या देशामध्ये काँग्रेसची सत्ता जाऊन जातीच्या धर्माच्या नावावर चालणारं राज्य आलं आणि त्यामुळे सगळं बिघडून टाकलेलं आहे. आज चेन्नीथालाजी इथं आपला सगळा पक्षाच्या निवडणुकीचा आढावा घ्यायला आलेला आहे आणि त्या आढाव्याकरता ब्लॉक काँग्रेस कमिटीपर्यंत त्यांनी सगळी माहिती घेतली.
आणि मार्गदर्शन केलेलं आहे. चेन्नीथलाजी हे देशामधले एक अतिशय विचारवंत नेते आहे. केरळमध्ये त्यांनी राज्य आणलं, कठीण परिस्थितीमध्ये राज्य आणलं आणि मी तर करुणाकरणच्या पासून मी पाहतोय, त्याच्याही अगोदरच्या पासून चेन्नीथला फायटर आहेत आणि ते आता आपले महाराष्ट्राचे सुदैवाने इन्चार्ज झालेले आहेत. त्यामुळं आता कुठल्या लेचेपेच्या लोकांचं काय ते ऐकणार नाहीत आणि पक्षाला एक स्ट्रेंथ देणारे नेते म्हणून ते देशामध्ये माहिती आहे. नाना भाऊ रात्रंदिवस काम करतात, त्यांना ते साथ देतील याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही आहे. आणि आमचे हे शिंदेच आहेत, आमचे मी शिंदेच आहे, त्यामुळे आम्ही दोघे सेवक म्हणून तुमच्या पुढे नेहमीच काम करत राहू. मला मुंबईला जरा जरुरीचं काम आहे म्हणून मी जातोय आणि म्हणूनच मी त्यांना निघालो होतो, तर ते म्हणाले नाही, तुम्ही पहिल्यांदा बोला आणि निघून जा म्हणाले. त्यांची परवानगी आता घेतलेली आहे. So I told them that you have already permitted me to go to Mumbai आणि त्याप्रमाणे मी जातोय. तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही कार्यकर्त्यांना हँडल केलं. मला या पुढच्या भविष्य काळामध्ये पार्लमेंटच्या निवडणुका होईपर्यंत तुमचे हात कसे बळकट होतील याचा प्रयत्न आम्ही सगळे करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.